नमस्कार, मी विशाल पाटील. गेल्या काही दिवसांपासून संपर्काबाहेर असलेल्या बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासलेला पोलिसांनी अटक केलेली आहे. कोर्टानं त्याची रवानगी आता थेट पोलीस कोठडीत केली. मात्र पोलिसांनी ताब्यात घेण्याआधी कासलेनं परळी विधानसभा निवडणुकीवरून जो काही दावा केलाय त्यावरून राज्याचं राजकारण चांगलंच तापलंय. दरम्यान आता मी तुमच्याशी जे बोलतोय ती आहे भाषा. तुम्हीही एकमेकांशी संवाद साधत असताना या भाषेचाच वापर करता आणि म्हणून भाषा हा प्रत्येकाचा अस्मितेचा विषय असतो. संवाद सुकर होऊन चांगले संबंध प्रस्थापित होण्यामागे भाषेची महत्त्वाची भूमिका असते. मात्र याच भाषेवरून अनेकदा राजकारणही करण्यात येतं. इतिहासाची पानं उलटून पाहिली तर मात्र भारताचं विभाजन होण्यामागे भाषेचा मुद्दा कारणीभूत ठरला होता. उर्दू भाषा लादण्याच्या अतिरेकातूनच भारताचा एक भाग वेगळा झाला होता, जो आता बांगलादेश म्हणून ओळखला जातो. भारताच्या दक्षिण भागामध्ये तर आधीपासूनच हिंदी भाषेवरून रान पेटल्याचं आपण पाहत आलेलो आहोत. मात्र आता महाराष्ट्रातही तशीच काहीशी धग पाहायला मिळते. राज्यामध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. याला मनसेकडून विरोध होताना दिसतोय. सरकारच्या निर्णयानंतर राज ठाकरेंनी भली मोठी पोस्ट करत सरकारला विरोधाची छडी दाखवली आहे आणि त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा भाषावाद पाहायला मिळतोय. याच दोन महत्त्वाच्या विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये. निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासलेला पोलिसांनी अटक केलेल्या कोर्टानं त्याची रवानगी थेट पोलीस कोठडीत केली. दरम्यान कासलेला सेवेतून बडतर्फ देखील करण्यात आलेला आहे. मात्र परळी विधानसभेमध्ये कासलेनं केलेल्या दाव्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय.
नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते. लाईफ टाईमचा एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. पहिले माझ्या अकाउंटला 10 लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे बीड जिल्हा राज्यभर चर्चेत आहे आणि या प्रकरणामधील आरोपी आणि धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असलेला वाल्मिक कराड हा सध्या तुरुंगात आहे. कराडवरती झालेल्या आरोपांनंतर धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला होता. राजकीय नेते असो की मग सामाजिक कार्यकर्ते, सर्वांनीच मुंडेंविरोधात आरोपांची माळ जपायला सुरुवात केलेली होती. मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर तरी धनंजय मुंडेंमागचं शुक्लकाष्ठ संपेल असं वाटलं होतं. मात्र गेले काही दिवस सातत्यानं पोलिसांना गुंगारा देत असलेला निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले हा व्हिडिओ जारी करत मुंडेंवरती निशाणा साधत होता. त्यानंतर अनुसूचित जातीबद्दल वक्तव्य केल्यानंतर त्याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. त्यामुळे पोलिसांना शरण जाण्यासाठी कासलेनं गुरुवारी पुणे गाठलं आणि यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत त्यानं धनंजय मुंडेंवर निवडणुकीत गैरप्रकार केल्याचा दावा केला. त्यानंतर स्वारगेट परिसरामध्ये असणाऱ्या एका हॉटेलमधून पोलिसांनी कासलेला ताब्यात घेतलं. अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यासंदर्भात जेव्हा कासलेला कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा कोर्टानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर दुसरीकडे पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांनी कासलेला सेवेतून बडतर्फ केलं. दरम्यान आतापर्यंत रणजित कासलेनं जे जे आरोप आणि दावे केलेले आहेत त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. त्यामुळे आतापर्यंत कासलेनं केलेल्या आरोपांची मालिका आधी पाहूयात आणि मग त्यानंतर आपण चर्चेकडे वळणार आहोत.
प्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. एक टीम तयार करतात, तिथली एक अधिकारी, 2 अंमलदार, म्हणजे 3 अंमलदार, एक हवालदार, असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात. तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचं सरकार आहे, आमचं सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात. मित्रांनो, एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते. पहिले माझ्या अकाउंटला 10 लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं. ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं. हा, चुकीच्या पद्धतीने आले.
फ्रॉड केला धनंजय मुंडेंना.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकतात.
आणि या संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेसाहेब देशमुख, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते भागवत तावरे, निवृत्त पोलीस अधिकारी सुधाकर सुराडकर आणि भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई देखील आपल्या सोबत आहेत. राजेसाहेब, मी आपल्यापासून सुरुवात करेन. निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेनं थेट धनंजय मुंडेंवरती आरोप केलेला आहे. राजेसाहेब देशमुख, न्यायालयामध्ये तुम्ही काय दाद मागणार आहात? जर निवडणुकांमध्ये हे प्रकार झालेले असतील त्याचा फटका बसूनच आपला पराभव झाला असं तुम्हाला वाटतं का राजेसाहेब?
हे वाटतंय आपल्याला. या ठिकाणी परळी मतदारसंघामध्ये कायदा ही व्यवस्थाच राहिली नव्हती. कायदा अतिशय पायमल्ली, कायद्याची पूर्ण पायमल्ली केली. निवडणुकीसाठी SP नवीन आणले, ॲडिशनल SP, DYSP, पूर्ण पोलीस प्रशासन हे धनंजय मुंडे साहेबांच्या सेवेत होतं. आणि त्यांच्या सेवेत असून या ठिकाणी तुम्ही पाहिलेत बरेच व्हिडिओ, महाराष्ट्रानं व्हिडिओ पाहिले. एकच माणूस बटन दाबायचा, त्याला पोलिसाचं संरक्षण, बोगस मतं व्हायचे त्याला पोलीस संरक्षण, त्या ठिकाणी गुंडागर्दी करायची त्याला पोलीस संरक्षण, आमच्याच माणसावर खोटे गुन्हे व्हायचे त्याच्यावर त्याला पोलीस संरक्षण. म्हणजे असं असताना लोकशाही राहिलीच नाही साहेब.
हम्म
निवडणूक ही फक्त करमणूक म्हणून निवडणूक त्यांनी केली.
हम्म
आणि आज जे त्यांच्याच प्रशासनामध्ये काम करणारे जे कासले होते, जे आतापर्यंत त्यांच्या सोबतच होते, त्यांच्यासाठी ते काम करत होते, म्हणून तर त्यांच्या अकाउंटला 10 लाख रुपये गेले.
हम्म हम्म
त्यांच्या अकाउंटला 10 लाख रुपये का गेले की त्यांच्या सोबतच ते काम करत होते, त्यांच्यावर वेगवेगळे EVM ला छेडछाड जी करायची होती त्यांना, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही, याच्यासाठी जे त्याच्या अकाउंटला 10 लाख रुपये टाकले, हा म्हणजे फार मोठा गुन्हाच आहे साहेब.
हम्म हां हम्म
म्हणजे निवडणूक ही लोकशाही पद्धतीने झालीच नाही.
हम्म
सर्वसामान्य माणसाला फक्त दरारा निर्माण करणे, दहशत निर्माण करणे आणि बोगस मताने निवडून येणे, हा त्यांचा खऱ्या अर्थानं पायंडा धनंजय मुंडेंनी या ठिकाणी पाडलेला आहे.
बर, बरोबर आहे. हा जर पायंडा पडला असेल आणि त्यातूनच ही निवडणूक धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी निवडून आणणं सोपं झालं असेल तर मला भागवत तावरे आपल्याला विचारायचं आहे, सगळ्याच निवडणूक प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतो, तर दुसरीकडे मुंडेंचा विजय कसा झाला याचंच गौड बंगाल त्या ठिकाणी रणजित यानं उघड केलेलं असं आपल्याला वाटतं का आणि त्यामुळे तुम्हाला विजय मिळवता आलेला आहे?
निवडणुका घेणारी आमच्याकडे एक स्वायत्त यंत्रणा आहे जी संवैधानिक आहे.
हा
जेव्हा आम्ही एका निवडणूक प्रक्रियेतून एका मताधिक्याने निवडून येतो तेव्हा त्याची जबाबदारी घेणारी किंवा त्याला मोहर देणारी एक संस्था आहे.
हम्म हम्म हम्म
आता कुठली तरी व्यक्ती किंवा कुठला तरी पक्ष किंवा कुठल्या तरी पक्षाच्या वतीने अशा प्रकारची प्रतिक्रिया येणं की निवडणुका हातात घेतल्या किंवा निवडणुका कोणीतरी बोगस मतदान करून जिंकल्या, तर आता या म्हणण्याला काही अर्थ नाही.
हम्म हम्म
याच्यामध्ये फक्त राजकीय संवाद, वादविवाद होऊ शकतो.
हम्म
आमच्याकडे निवडणूक आयोग आहे, आमच्याकडे पोलीस यंत्रणा आहे, कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी आमच्याकडे जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेने या निवडणुका प्रक्रिया पार पाडलेल्या आहेत.
हम्म
आता राजेसाहेब देशमुख यांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्या नावाने आक्षेप घेतले, मला असं वाटतं ते त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते.
हा
त्यांचं तसं म्हणणं त्यांच्या धर्तीवर त्यांना ते बरोबर जरी वाटत असलं तरी आमच्याकडे ज्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या यंत्रणा आहेत त्यांनी त्याच्याबद्दलचं उत्तर दिलं असेल ना.
हा
आमच्याकडे निवडणूक आयोग आहे, ज्यांनी या निवडणुका घेतल्या त्या निवडणुकीमधून धनंजय मुंडे हे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठ्या मताधिक्याने निवडून आले.
बर.
आणि मला दुसरं एक महत्वाचं तुम्हाला म्हणायचं आहे की ज्या कासलेच्या वक्तव्यांवरून आम्ही अगदी थेट धनंजय मुंडेंना एका प्रकरणामध्ये भोवती घेत आहोत, याला कुठलाही पुराव्याचा आधार नाही.
हम्म.
आणि कासले नावाचा एक व्यक्ती जो पोलीस प्रशासनामध्ये जबाबदार असतो, कुठल्या तरी 10 लाखाचं वक्तव्य करतो, त्यांनी हे नाही सांगितलं कुठल्या अकाउंटहून पैसे आले, कुणाकडून आले आणि कुठल्या काळात आले.
हम्म.
दुसरा एक त्यांचा युक्तिवाद आहे सर, मला माफ करा, की कासले थेट असं म्हणतात की धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर सांग, याला काय पुरावा आहे?
हम्म. हम्म.
पोलीस प्रशासनामधला एक सस्पेंडेड अधिकारी आणि आज बरखास्त असणारा, अगदी सेवेतून बडतर्फ केलेला व्यक्ती, त्याला आम्ही किती देणार आहोत?
हम्म.
अशाच प्रकारे अंजनी दमानिया यांनी याच प्रकरणातले संतोष देशमुख या प्रकरणातले आरोपी मारून टाकले आहेत अशा प्रकारचं एक वक्तव्य केलं आणि आमच्या तपास यंत्रणा आणि मीडिया याचे 2 दिवस त्यामध्ये गेले.
हम्म. हम्म.
संतोष देशमुख प्रकरण म्हणजे कुणाला बी तोंडाला जे येईल त्यांनी ते बोलायचं आणि त्याला मीडियाने दाखवायचं आणि संपूर्ण बीड जिल्हा आणि महाराष्ट्राचा मीडिया याच्यावरती फक्त एंटरटेन करणार. मला हे पण जबाबदारी या ठिकाणी व्यक्त करायचं.
हम्म. नाही भागवत तावरेजी, जसं तुम्ही म्हणताय, मात्र बीडमध्ये जे घडलं ते अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं, चार्जशीटही पाहिली आणि त्यानंतर सगळा हादरलेला महाराष्ट्र हा सगळ्यांनी पाहिलेला. त्यामुळे त्या ठिकाणी नेमकं काय चालतं, जी सत्य परिस्थिती तीच माध्यमांनी त्या ठिकाणी पोहोचवलेली होती. भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाईंना मला विचारायचं आहे. तृप्तीताई, अनेक वेळेला आरोप प्रत्यारोप करण्यात आले, आता तर थेट यंत्रणांनाच त्या ठिकाणी दावणीला बांधण्यात आले की काय असा संशय येताना दिसतो, कारण ज्या प्रकारचे आरोप आता कासलेनं केलेले त्यामुळे निवडणूक प्रक्रियेवरती, निवडणूक प्रक्रियेमध्ये जिंकून आलेल्यांवरती EVM machine असेल किंवा पैशांचा होणारा वापर, अशा अनेक गोष्टींवरती आज चर्चा करावी लागतीये. अनेक ठिकाणी संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि बीड पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. कासलेचे जे आरोप आहे त्यामध्ये कितपत तथ्य आपल्याला वाटतंय तृप्ती देसाई?
विशाल सर, खरं तर कासलेंच्या आरोपांवर दुर्लक्ष करून चालणार नाही. मी म्हणणार नाही की पूर्ण आरोप खरे आहेत, पण खोटे आहेत असंही म्हणता येणार नाही, कारण ते त्या यंत्रणेत कामाला होते.
बर.
त्यांच्यावर जेव्हा कारवाई झाली तेव्हा सत्यता समोर आणण्यासाठी त्यांची जी आहे ती आपण धडपड बघितलेली आहे.
हम्म.
आणि वारंवार मगाशी तावरे म्हणाले की कुठल्या अकाउंट वरून पैसे आले, तर त्यांनी सांगितलेलं आहे इलेक्शनच्या काळामध्ये मी ईव्हीएमच्या इथं जाऊ नये किंवा तिथं जे काय बोगस मतदान किंवा बाकीच्या गोष्टी होत आहेत त्यासाठी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटच्या द्वारे जे आहे ते 10 लाख रुपये आलेले आहेत आणि त्याची चौकशी जी आहे ती पोलिसांनी करण्यात यावी.
हम्म. बरोबर.
आणि मला तिथून तातडीनं गाडीमध्ये टाकून दुसरीकडे नेण्यात आलं आणि ही सगळी यंत्रणा पार पाडावी, मी तिथं त्यांना विरोध करत होतो म्हणून मला बाजूला नेण्यात आलं. राहिला दुसरा एन्काउंटरचा प्रश्न, तर वाल्मिक कराडची सगळ्यात जास्त अडचणी आता कुणाला आहे तर धनंजय मुंडेंना आहे.
हम्म
धनंजय मुंडे त्यांचे मित्र जरी असले, दोघंही खूप चांगल्या पद्धतीचे सहकारी असले तरी सुद्धा आता मंत्रीपद गेलं, परंतु आमदारकी असेल किंवा उद्या सह आरोपीची मागणी अनेक जण करतायत, त्यामध्ये धनंजय मुंडे हे फक्त वाल्मिक कराडचा जबाब किंवा ते पुढे जर आले आणि काही गोष्टी जर सांगितल्या पुराव्यासहित तर अडचणीत येऊ शकतात.
भागवत तावरे आपल्याकडे येतो. हम्म हम्म
त्यामुळे धनंजय मुंडेंचा गटच अशा पद्धतीने पुढे येऊ शकतो. रणजित कासलेंना अशा पद्धतीची एन्काउंटरची सुपारी कोणी दिली असेल किंवा नाही मला माहित नाही, परंतु त्यांचं त्याच्यातही असं म्हणणं आहे की जेव्हा अशा पद्धतीचं एन्काउंटरचं माझ्याकडे सांगण्यात आलं तेव्हा काही अधिकारी, IAS अधिकारी, IPS अधिकारी हे बीडच्या जे आहे ते आयुक्त कार्यालयात आले होते, तेव्हा कंट्रोल स्टेशन डायरीला त्याची नोंद आहे आणि माहितीच्या अधिकाराखाली तो अर्ज करून त्याची माहिती सगळ्यांनी घ्यावी.
हम्म हम्म
त्यावेळेला कोण आलेले होते आणि त्यांची कुठल्या अधिकाऱ्यांची नोंद आणि त्यांनी मला ही ऑफर दिली होती, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
त्यामुळे रणजित कासले जे आरोप करतायत EVMच्या बाबतीत असतील, एन्काउंटरच्या बाबतीत असतील, एखादा व्यक्ती जरी नोकरीतून बडतर्फ किंवा बाहेर झालेला असेल तरी सत्य काय आहे किंवा त्या यंत्रणेत काय घडतं हे सांगण्यासाठी सुद्धा हिंमत लागते.
हम्म
पोलीस अधिकारी यंत्रणेत जेव्हा काम करत असतात तेव्हा त्यांच्यावर दबाव असतो किंवा काही बोललं तर नोकरी जाऊ शकते या भीतीने ते बोलत नाहीत. नोकरी गेल्यावर सुद्धा अनेक लोक बोलत नाहीत. परंतु आपण जर बघितलं तर रणजित कासले वेगवेगळे खुलासे करतायत आणि त्याच्यामध्ये मला वाटतंय की बऱ्याच गोष्टी ज्या समोर येत आहेत, ज्या जनतेच्या समोर नव्हत्या त्या आलेल्या आहेत.
हम्म
त्यामुळे त्यांना जरी बडतर्फ केला, आता आज तर त्यांच्यावर बडतर्फची कारवाई केली आहे, परंतु मी पोलिसांना सांगेन की कायदेशीरपणे तुम्ही त्यांच्यावर आणि काही अगदी त्यांचं तोंड बंद करण्यासाठी गुन्हेही दाखल कराल, पण त्यांनी जे आरोप केले त्यांची चौकशी कोण करणार?
हम्म
त्याच्यासाठी चौकशी करण्यासाठी तुमची यंत्रणा कामाला लागली पाहिजे ना.
बरोबर आहे. तितक्या तातडीने ही यंत्रणा कामाला लागेल का?
त्यांच्याकडे जे 10 लाख रुपये आले.
भागवत तावरे, आपलं उत्तर घेण्याआधी निवृत्त पोलीस अधिकारी सुधाकर सुराडकर यांच्याकडे मी जाईल. सुधाकर सर, आपण पाहतोय की निवडणूक आयोग असेल, पोलीस असतील, सगळ्यांवरती संशय निर्माण होऊ लागलेल्या कासलेच्या आरोपांनंतर मात्र खरोखर EVM machine त्याच्याजवळ न जाण्यासाठी, त्या संदर्भात तोंड न उघडण्यासाठी जर 10 लाख रुपयांची त्या ठिकाणी पैसे दिले गेले असतील, त्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेले असतील, तर याची अकाउंटेबिलिटी कशी? त्या संदर्भातले काही पुरावे सांगत असताना काही जणांची नावं देखील समोर घेतलेली आहेत कासलेनं, त्याचा तपास करण्याकडे भर असेल असं आपल्याला वाटतं का? आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये पोलिसांची भूमिका अतिशय महत्त्वाची असताना असं जर काही गणित त्या ठिकाणी होत असेल तर हे किती गंभीरतेनं घ्यावं?
हे प्रकरण अत्यंत गंभीरतेनं घेणं फार आवश्यक आहे, कारण आपण सर्वच म्हणतो की आम्हाला कायद्याचं राज्य हवं.
हां, बरोबर.
जेव्हा आपण कायद्याचं राज्य म्हणतो तेव्हा पहिली जबाबदारी पोलिसांवर येते. आता आज जर तुम्ही हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात गेले तर बरेचसे जे याचिका आहेत ते तक्रार घेत नाही याबद्दल आहेत. सुप्रीम कोर्टाचे कित्येक आदेश आहेत की ताबडतोब तक्रार दाखल केली पाहिजे. इतकंच नव्हे तर तक्रारदाराला इकडून तिकडे पळवायला नको, दुसरं पोलीस स्टेशन असेल तर पोलिसांनी 0 नंबरने दाखल करून तिकडे पाठवायला पाहिजे.
हां.
आता पोलीस का असं वागतात याला पण बरीच कारणं आहेत.
हं.
कारण मी याला एक तर मुख्यत्वे दोष देईन, पोलिसांमध्ये चांगले अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, पण कणाहीन आणि पुढाऱ्यांचे पाय चाटणारे अधिकारी देखील आहेत.
हं.
तर आपली जी व्यवस्था आहे ही संपूर्ण व्यवस्थाच आपल्याला सुधारावं लागेल. फक्त पोलिसांना एकट्यांना दोष देऊन चालणार नाही.
हं.
पोलिसही जबाबदार आहेत, प्रॉसिक्युटरही जबाबदार आहेत, डिफेन्स ॲडव्होकेटही जबाबदार आहे. इतकंच नव्हे तर न्यायालय देखील जबाबदार आहेत. प्रत्येकाला आपली आपली जबाबदारी ओळखून आत्मपरीक्षण करून सुधारणा करावी, हा एक भाग झाला.
हं.
दुसरा भाग आहे जनजागृती व्हायला पाहिजे.
हं.
आता एक आरोपी जो म्हणतो त्याच्या म्हणण्याला फारसं महत्त्व नाही, पण हा जो आहे म्हणणं आहे, हे स्वरूप आहे, हे कबुली जबाबाचं स्वरूप आहे. तर हा कबुली जबाब न्यायालयासमोर व्हायला पाहिजे. आणि मला आशा आहे की उज्ज्वल निकम जे आहेत ते अत्यंत कुशल असे अभियुक्त आहेत, सरकारी वकील आहेत, तर त्यामुळे याचा तपास तडीस जाईल. आणि मी अपेक्षा अशी करतो आणि आग्रहाची विनंतीही करतो संपूर्ण मीडियाला की याचाही पाठपुरावा करत राहा, कारण तपास योग्य झाला पाहिजे.
हां,
भयंकर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत आणि आपल्याला जर कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं असेल तर आपण सर्वांनीच मिळून हे प्रकरण तडीस नेलं पाहिजे आणि यात कुणाचेही गय करता कामा नये.
बरोबर आहे, गय करायलाच नको. भागवत तावरेंना मला प्रश्न करायचा आहे. अजितदादा तर आता उपमुख्यमंत्री आहे, जर इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप तिथल्या निवडणुकी संदर्भातले होत असतील तर पक्षावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहताना दिसतं. चौकशीची मागणी जर आली तर चौकशीला सामोरं जाण्यासाठी तयार आहात का?
सर, माझी एक विनंती आहे, एखादा आरोप होणं एक वेगळी गोष्ट असते आणि एखादा आरोप सिद्ध होणं एक वेगळी गोष्ट असते.
हां. हं.
मला एक आठवण करून द्यायची, आता तृप्तीताई ज्या म्हटल्या, मी त्यांचा खूप आदर करतो.
हं. हं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हटले होते की dhananjay munde यांच्या संदर्भात कुठलाही आरोपाच्या संदर्भातला एखादा पुरावा समोर आणा, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
हां.
या वक्तव्याला जवळपास 2 महिने लोटलेले आहेत.
हं.
कुठलाही पुरावा कुणीही प्रशासनाच्या समोर, तपास यंत्रणाच्या समोर घेऊन गेलेलं नसताना केवळ कयास आणि केवळ पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनातून एखाद्या नेत्याला टार्गेट करणं, एखाद्या नेत्याची राजकीय कारकिर्दीवर अंकुश ठेवणं किंवा तिला पूर्ण विराम देण्यासाठीचा प्रयत्न करणं हे कितपत योग्य आहे? मी तृप्तीताई
कोण करतंय हे प्रयत्न असं आपल्याला वाटतं भागवत तावरे?
का होत नाही मला सांगा ना, का पुरावा कोणी देत नाही?
कोण करतंय असा मला आपल्याला थेट प्रश्न करायचा आहे. कुणाकडे इशारा आहे तुमचा?
माझा इशारा या सगळ्या वक्तव्य करणाऱ्या लोकांवर. तृप्तीताईंनी मला उत्तर द्यावं की त्यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात जे वक्तव्य आता या ठिकाणी केलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं की dhananjay munde यांच्या संदर्भातला कुठला पुरावा असेल तर आमच्याकडे आणा, आम्ही कारवाई करू, कोण समोर आला नाही.
तृप्तीताई,
मीडियावर ऐका सर, एक मीडियावर बोलणारे लोक
हे बघा, धनंजय मुंडेंची विनाकारण कुणीही बदनामी करू नये या मताची मी पण आहे. मी काही त्यांची वैयक्तिक दुश्मन नाही.
हा
परंतु आता जेव्हा देवेंद्रजींचा विषय आला, देवेंद्रजींनी सांगितले की त्यांच्या विरोधात जे जे पुरावे आहेत ते आणावे, त्यावेळेला अंजली दमानिया दादांनाही जाऊन भेटल्या, बरेच पुरावे त्यांच्याकडे त्यांनी त्यांच्या खात्याचे त्यांच्या बाबतीतले दिलेले आहेत. त्यानंतर करुणा मुंडेंचा जेव्हा विषय आला, करुणा मुंडेंनी सुद्धा देवेंद्रजींना असतील न्यायालयात अनेक पुरावे दिलेले आहेत.
बरोबर
ताई.
कासलेंचा जेव्हा विषय येतो, मी मगाशी तेच सांगितलं की कासलेंनी जी वक्तव्य केली आहेत ते म्हटले माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. ठीक आहे, आता त्यांना अटक झाली, त्यांना 3 दिवसाची कोठडी मिळाली, त्यांना न्यायालयीन कोठडी मिळेल, पण जेव्हा त्यांचा जामीन होईल तेव्हा त्यांनी जी काही वक्तव्य केलेली आहेत त्यांचे सगळे पुरावे जे काही धनंजय मुंडेंच्या बाबतीत असतील ते तातडीनं पोलीस अधीक्षकांनी ते घ्यावे, त्याची चौकशी करावी, त्या बाबतीत गुन्हे दाखल करावे आणि जे काय असेल ती शिक्षाही करावी, असं माझं वैयक्तिक मत आहे. कासले फक्त बोलतायत म्हणून नाही, तर त्यांनी मीडियाला डायरेक्ट सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे याचे प्रत्येकाचे पुरावे आहेत, फक्त त्याची चौकशी होणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. त्याची चौकशी होण्याकडे आपल्या सगळ्यांचा कल असेलच.
जसं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले
मात्र दुसरीकडे मला एक म्हणायचं आहे की राजेसाहेब देशमुख जे खरं तर प्रत्यक्षदर्शी होते त्या काळामध्ये, कारण त्यांनीच धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी निवडणूक लढवलेली होती, त्या ठिकाणी असलेल्या केंद्रावरती नेमकी काय परिस्थिती होती, अशा प्रकारे पोलिसांवर कुठेतरी दबाव दिसला का? आज कासले जो आरोप करतोय तशा प्रकारचं काही चित्र त्या काळामध्ये होतं का, आणि असेल तर त्यावेळेला आवाज का नाही उठवला गेला? भागवत तावरेंचं म्हणणे की फक्त आरोप आहेत, सिद्ध कुठे झालेले आहेत. मात्र ज्या वेळेला खरोखर मतदान सुरू होतं मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी असलेल्या केंद्रावरती काय चित्र पाहायला मिळालेलं होतं? आज कासले ज्या प्रकारचा आरोप करताना दिसतोय त्या संदर्भातले पुरावे असल्याचा दावा करतोय, हे कितपत सत्य आहे असं आपल्याला वाटतं?
आमच्याकडेही सर्व पुरावे आहेत सर. या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की धर्मापुरी बूथला गेलो, हायकोर्टाने एक ऑर्डर केली की लोकसभेमध्ये ज्या 121 बूथवर बोगस मतदान झालेलं आहे त्या बोगस मतदानाच्या त्याच्यावर हायकोर्टनं दुसरंही काढलं की याला सेन्सिटिव्ह बूथ डिक्लेअर करा आणि पूर्ण संरक्षण द्या.
हां, बर,
121 बूथला तर संरक्षण मिळालंच नाही साहेब, दुसरे 200 बूथ ताब्यात घेतले. 200 बूथ ताब्यात घेतले. मी ज्या बूथवर तुम्ही सांगितलं धर्मापुरीच्या बूथवर गेलो, त्या ठिकाणी शिंदे पिन लाव म्हणले की माझी जी कॅसेट आहे त्या ह्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्याला पिनच लावलेली नव्हती सर.
बाहेर गेट तुम्ही पाहिलं, दुसरा व्हिडिओ टाकला इंजेगावला, एकच माणूस बटन दाबायला खुर्चीवर बसून. कुठे गेले पोलीस? दुसरीकडे पाहिलं मी बँक कॉलनीच्या बूथवर गेलो, एकच माणूस मतदान करायला.
बरं, निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तुम्ही तक्रार केली का त्या काळाला?
निवडणूक आयोगाकडे संध्याकाळी 7 वाजता मयत लोकांनी पांगरीला एकाच गावात 64 लोकांनी मतदान केलं.
बरं
जे माणसं मयत झालेले आहेत त्यांची यादी काढली, तिथल्याच लोकांनी यादी दिली ती काळजीपूर्वक.
बरं.
निवडणूक आयोगाला त्याची तक्रार केली, त्याचं काही उत्तर आलं नसेल. या ठिकाणी जे SP असतात,
आता बोला भागवत तावरे, आपण म्हणताय यंत्रणा तर वेळेवरती सगळं करतात, मग सिद्ध कसं करणार? तक्रारी केलेल्या होत्या, उत्तर कुठे मिळालं निवडणूक आयोगाकडून?
जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे, पोलीस प्रशासनाची आहे.
हा
आणि राजेसाहेब देशमुख यांनी जसं परळी तालुक्यातले काही उदाहरणं समोर केलेली आहेत, तशा प्रकारची अनेक उदाहरणं बीड जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी सुद्धा आहेत.
बर,
मात्र यासाठी सर्वस्वी जबाबदार हे निवडणूक आयोग आहे, निवडणूक यंत्रणा आहे. त्याच्यासाठी केंद्र शासन एक प्राधिकृत
निवडणूक आयोगाबरोबर
अधिकारी निवडतं,
नाही
पोलिसांचा
त्यांच्याकडे आपण
नाही या ठिकाणी
वापर झाला हा त्यांचा मुख्य आरोप आहे.
राजेसाहेब यांनी तक्रार केल्याच्या नंतर उत्तर आलं असेल ना काही?
पूर्ण महसूलचा आणि पोलीसचा वापर करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मतदान हे घेतलेलं साहेब. तिथं पूर्ण संपूर्ण प्रशासन धनंजय मुंडेंनी ताब्यात घेतलं आणि धनंजय मुंडेंनी पूर्ण प्रशासन ताब्यात घेऊन त्या दिवशी केलं.
असं नाही, असं कसं म्हणता येईल? तुम्ही हे सिद्ध करा.
आम्ही सिद्ध केलं ना, तुम्हाला दाखवलं का व्हिडिओ दाखवला का नाही?
हे बघा, राजेसाहेब देशमुख, राजेसाहेब
त्याला ज्याला पिन नव्हती, जिथं तुम्हाला आम्ही सांगितलं ती ही सेन्सिटिव्ह बूथ आहे आणि ह्याला सीसीटीव्ही कॅमेरा, त्याला पिनच बसवलेला नाही. काय सिद्ध करणार आहेत तुम्ही? तुम्ही सांगा सर. एकच माणूस बटन दाबतोय, त्याचा व्हिडिओ तुम्हाला टाकला.
पिन बसवली नाही. हा मला माफ करा, हा युक्तिवाद होऊ शकत नाही की पिन बसवली नाही म्हणून तो आरोप सिद्ध होत नाही.
बूथ मधला एकच माणूस बटन दाबतो, त्याचा व्हिडिओ तुम्ही आपण पाहिला का नाही इंजेगावचा?
आरोप सिद्ध झाल्याशिवाय कुणाच्या शिक्षेबद्दल आम्ही चर्चाच करू शकत नाही.
भागवत तावरेजी, आपण आरोप सिद्ध करण्यासाठी म्हणूनच तर आता कासलेंना ताब्यात घेण्यात आलेले आहे, ते पुरावे देखील सादर करतील. मात्र जर असं घडत असेल तर ही नामुष्की नव्हे का भागवत तावरे?
बिलकुल ही नामुष्की आहे जर असं घडत असेल तर. पण कासले सारख्या बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या वक्तव्यावर आम्ही हे निर्णय घ्यायचा का? त्याच्यासारख्या एका बेजबाबदार अधिकाऱ्याकडून आम्ही हे शिकायचं का?
मग बेजबाबदार अधिकारी इतके वर्ष त्या ठिकाणी काम कसा करत होता हा प्रश्न पण उपस्थित होतो ना.
अहो तुम्हाला मला हे बघा, आम्ही कासले यांच्या वक्तव्यावरून हा विषय निवडणुकीकडे घेऊन गेलो. मला परत एकदा जबाबदारीने हे विचारायचं आहे की कासले यांनी केलेले आरोप या संदर्भातले कुठले पुरावे कुठल्या तपास यंत्रणाकडे आहेत? अगदी वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर dhananjay munde करवणार होते हे वक्तव्याचा खुलासा त्यांच्याकडून कुणी घेतलाय का? ते तपासला आहे का? जर तो फॉल्स असेल तर मीडिया, महाराष्ट्र आणि तपास यंत्रणाचा हा वेळेचा अपव्यय नाही का?
बरोबर आहे. मात्र ज्या वेळेला अशा प्रकारे पैशांचा अपव्यय होतो त्यावेळेला मात्र हीच जबाबदारी नेत्यांची नव्हे का, हाही प्रश्न उपस्थित होतो.
या ठिकाणी
राजे साहेबजी यांचं म्हणणं आहे की एका बाजूला पुरावे नाही आणि फक्त या आरोपांवरून काही सिद्ध केलं जात नाही. पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे अगदी थोडक्यात?
आम्ही या ठिकाणी त्यांना शेकडो पुरावे दिलेले आहेत.
बरं.
निवडणूक आयोगाकडे जवळजवळ माझ्या 10-15 तक्रारी आहेत आणि त्या तक्रारीचे एकही उत्तर आम्हाला मिळत नाही. पोलीस प्रशासन पूर्ण ताब्यात धनंजय मुंडे साहेबांनी घेतलेलं आहे, महसूल प्रशासन पूर्ण ताब्यात घेतलेलं आहे. हायकोर्टानं सेन्सिटिव्ह बूथ 121 डिक्लेअर केले असताना सुद्धा त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण दिलं नाही. CRFचे जवान एक एक येत नाही आणि सरळ सरळ दादागिरी करून साहेब मतं घेतात लोक.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे जाऊन आपण या संदर्भात तक्रार करणार आहात का?
एक तुम्ही एक माणूस बटन दाबताना पाहिलं नाही का? मी हायकोर्टामध्ये आता साहेब शेवटची एक माझी इच्छा राहिली की हायकोर्ट कुठेतरी आपल्याला न्याय देऊ शकतंय असा एक माझा भरोसा आहे.
बरं
मी आता हायकोर्टामध्ये आता ह्याच्याबद्दलची याचिका टाकणार आहे आणि हे याच्या हायकोर्टनंच पहिलं मला संरक्षण दिलं तर 121 बूथला, त्याच्याऐवजी 200 बूथ त्यांनी ताब्यात घेतलं.
बरं बरं. तृप्तीताई, आरोपांची मालिका कधी संपणार?
जोपर्यंत कायद्याचं राज्य परळी म्हणण्यापेक्षा बीड जिल्ह्यात येत नाही
हॅलो.
तृप्तीताईंसाठी माझा प्रश्न आहे की कायदा सुव्यवस्था, अनेक प्रश्न आज आपण चर्चितोय, मात्र धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांची मालिका कधीतरी थांबणार?
तोपर्यंत ही मालिका
मला असं वाटतंय की आरोपांची मालिका कधी थांबेल? जेव्हा त्याची उत्तरं मिळतील. आज राजेसाहेब देशमुख म्हणतायत की त्यांनी केलेल्या अर्जांची साधी उत्तरं सुद्धा मिळालेली नाहीत.
बरोबर.
आज कायद्याचं राज्य आहे, लोकशाही पद्धतीनं निवडणुका होतात. आपण त्यावेळेला जर परळी मतदारसंघातले जर व्हिडिओ बघितले, आमच्याही मोबाईलमध्ये आलेले की बोगस मतदान, मयत लोकांचं मतदान या संदर्भात झालेले वेगवेगळ्या बूथवर गोंधळ याचे व्हिडिओ सुद्धा बाहेर आलेले आहेत.
हां,
पण त्याची जर चौकशीच होणार नसेल, त्या प्रत्येक गोष्टीची चौकशी झाली तर निश्चितच त्याच्यात जो काही निर्णय येईल त्यानंतर धनंजय मुंडेंवर कुणी आरोप करणार नाही जर ते निर्दोष असतील तर.
बरोबर.
पण त्या यंत्रणा जर रोखल्या जात असतील, तिथं जर पुढे काही त्यांना वाचवण्यासाठी जर यंत्रणाच काम करणार नसतील तर मात्र या आरोपांच्या मालिका संपणार नाहीत. कारण काहीतरी पुरावे असल्याशिवाय राजेसाहेब देशमुख कोर्टात जाणार नाहीत, काहीतरी पुरावे असल्याशिवाय कासले बोलत नाहीत, काहीतरी गोष्टी आल्याशिवाय आमच्यासारखे कोणी आवाज उठवत नाहीत.
नक्कीच तृप्तीताई,
मग काहीतरी गोष्टी येत आहेत तर राज्य सरकारने सुद्धा धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्यापेक्षा ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येऊन दूध का दूध पाणी का पाणी करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. मात्र आता कायद्याच्या दृष्टीनं सुधाकर सुराडकर सर, अगदी एका वाक्यात मला आपल्याकडून समजून घ्यायचं आहे की जर खरोखर आरोपांची मालिका संपणार नसेल तर आता झालेल्या या नव्या आरोपांमधून मुक्तता मिळवण्यासाठी, याची चौकशी होण्यासाठी कायद्याच्या चौकटीतला मार्ग नेमका कुठला?
अगदी सरळ साधा सोपा मार्ग आहे. आता जे काही कासले बोललेत त्यामध्ये जे काही आत्ताच आलेलं आहे त्यात तपास करायला वाव आहे. आणि एक मी अगदी स्पष्ट करून देऊ इच्छितो की तपास चार्जशीट गेलं म्हणजे तपास थांबत नाही.
बरं.
निकाल लागेपर्यंतही किंवा निकाल लागल्या नंतर देखीलही तपास सुरू राहू शकतो. दुसरं, जे मैताचे नातेवाईक आहेत जे फिर्यादी आहेत त्यांना संपूर्ण कागदपत्राची प्रत मिळण्याचा हक्क आहे. त्यांनी तो मिळवावा, मिळवला नसेल तर मिळवावा, त्याचा अभ्यास करावा आणि ते पण पोलिसांना विनंती करू शकतात की काय तपास करायला पाहिजे.
बरोबर,
जर पोलिसांनी आपला योग्य प्रमाणे तपास केला नाही तर ती पोलिसांची जबाबदारी आणि त्याचा जाब त्यांना पण द्यावा लागेल. पण जाब विचारण्याचा हक्क हा आहे आणि तो ज्यांना हक्क आहे, जसं मैताचे नातेवाईक म्हणा, इतर म्हणा, आणि उज्ज्वल निकम असल्यामुळे मला बरीच आशा आहे, तर पोलीस हे जाईलच आणि जे जे काही शंका लोकांच्या आहेत त्या सर्व शंकाचं निरसन होईल.
नक्कीच बरोबर आहे. आणि कासलेनं केलेले आरोप देखील त्या ठिकाणी असल्याचं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. मात्र कासलेच्या आरोपांनंतर तरी चौकशी होते का? सर्व यंत्रणांवरती जे प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं, त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं, त्यांना पुन्हा एकदा तो दर्जा मिळवून देण्यामध्ये यश येणार का? या असे अनेक प्रश्न जे आहेत ते चर्चेला जाणं महत्त्वाचं आहे. या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. मात्र धन्यवाद राजेसाहेब देशमुख, भागवत तावरे, त्यानंतर तृप्ती देसाईजी आणि सुधाकर सुराडकर सर, तुम्ही या चर्चासत्रामध्ये आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.